श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जायला नको असं तुम्हाला जर वाटत असेल तर ही एक वस्तू आवर्जून तुळशीला बांधून ठेवा, त्यामुळे घरात पैसा खेचत येईल. रोज सकाळी तुळशीला बांधा ही एक वस्तू, त्यामुळे पैसा तुमच्याकडे येतच राहील. हा उपाय जर केलात तर लक्ष्मीचं वर्षाव तुमच्यावर होईल. आज तुम्हाला असं एक गुप्त रहस्य सांगणार आहे, जो एकदा जरी केला तरी घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. हो, हे सत्य आहे. हा उपाय कोणताही सामान्य उपाय नाही, तो आहे हजारो वर्षापासून चालत आलेला एक पवित्र आणि सिद्ध उपाय, जो तुम्ही तुळशीला बांधाल आणि त्यानंतर तुमचा घरात पैसा पैसाच होईल. हे ऐकून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेल, पण थांबा, हा उपाय तुम्हाला संपूर्णपणे सांगणार आहोत, कारण देवाच्या कृपेने हा उपाय तुमचं नशीबच बदलून टाकेल. तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी होवो अशी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशीचं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व पाहूया. तुळस ही एक फक्त झाड नाही, ती आहे महालक्ष्मीचं एक रूप. गरिबी हद्दपार करायची असेल, समृद्धी घरात आणायची असेल तर घरात तुळस असणे अनिवार्य आहे. पद्मपुराण, गृहसूत्र, देवी भागवत अशा अनेक ग्रंथांमध्ये तुळशीचं महत्त्व स्पष्ट केलं आहे. तुळशीशिवाय कोणतंही पूजा, व्रत, यज्ञ अपूर्ण मानलं जातं. सकाळी तुळशीला पाणी घालणं म्हणजे लक्ष्मीला दररोज आमंत्रण देण्यासारखं आहे. तुळशीच्या भोवताली स्वच्छता ठेवावी. दिवा, सुवासिक वास हे लक्ष्मीला आकर्षित करत असतात. तुळशीला ती एक वस्तू का बांधायची? तर तुळशीला ही विशेष वस्तू बांधली की ती वस्तू स्वतःला लक्ष्मीला आकर्षित करते. या वस्तूचा कंपन, सुवास आणि ऊर्जेचं एक गुप्त रहस्य आहे. ही वस्तू म्हणजे लवंग. होय, एक छोटीशी लवंग. पण लवंग फक्त लावायची नाही, ती एक विशिष्ट पद्धतीने बांधली जाते. लवंग तुळशीच्या ऊर्जेशी एकरूप होते आणि पैसा खेचून आणते. लवंग म्हणजे अग्निवायू आणि गंध यांचा त्रिवेणी संगम, अतिशय शक्तिशाली ऊर्जा. लवंग तुळशीला कशी आणि कधी बांधायची हे जाणून घेऊया.
गुरुवार किंवा शुक्रवारी हा उपाय करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. सकाळी सूर्योदयाच्या वेळी उठून आंघोळ करावे. स्वच्छ वस्त्र धारण करावे. स्त्रिया शक्य असल्यास निळ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. लवंगवर हळद कुंकू लावावे. एक छोटीशी केसर लावलेली दोरी घ्यावे. त्यात लवंग ठेवून तुळशीच्या कुंडीत डावीकडील फांदीवर हळूवार बांधावे. त्यावेळी श्री श्री लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र एकवीस वेळा मनोभावे म्हणत राहावे. नंतर तुळशीला पाणी घालावे आणि ओवाळावे. हा उपाय केल्या हा उपाय केल्याने घरात काय बदल घडतो? अचानक उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतात. ज्यांचं घर चालत नव्हतं त्यांच्या घरात भरभराट सुरू होते. सतत खर्च होत होता तो अडतो. पैसा साठायला लागतो. घरात शांतता, समाधान, सकारात्मक ऊर्जा वाढते. नवरा बायकोत सतत भांडण होत असेल ते आपोआप कमी होतं. मुलांच्या अभ्यासातील एकाग्रता वाढते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळते. पैसा जिथे अडकलेला असेल तिथून तो परत येतो. या उपायाचे नियम आणि काळजी. हा उपाय शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करावे. जेव्हा तुळशीला लवंग बांधता तेव्हा मनात कुठलाही संशय ठेवू नका. रोज तुळशीला पाणी घालणं गरजेचं आहे. सोबत दिवा लावावं. लवंग अकरा दिवसांनी बदलावी. जुनी लवंग प्रवाहात किंवा झाडाखाली विसर्जित करावी. स्त्रियांनी रजस्राव काळात तुळशीला स्पर्श करू नये. हा उपाय करताना कोणाशीही बोलू नका. मनपूर्वक संकल्प करा. तुळशीच्या कुंडीत घाण साचलेलं पाणी ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा तयार करतं. या उपायाचे पौराणिक संदर्भ सांगायचं तर श्रीकृष्ण व महालक्ष्मी यांच्यातील संवाद. देवी लक्ष्मीने स्वयंसिद्ध तुळशीच्या रूपात लोकांसाठी हा उपाय सांगितला आहे. श्री विष्णू सहस्त्रनाममध्ये तुळशी आणि लवंग यांचे गुणधर्म स्पष्ट केले आहेत. अनेक ऋषींच्या आश्रमामध्ये तुळशीला लवंग बांधण्याची परंपरा होती. दक्षिण भारतात आजही विवाहप्रसंगी वधू-वराला तुळशीसमोर लवंग ठेवायला सांगतात. तुळशीशी संबंधित काही गुप्त उपाय पाहूया. तुळशीच्या पानात साखर घालून मुलांना देणं, बुद्धी वाढते. रोज संध्याकाळी तुळशीपुढे गूळ ठेवणं, त्यामुळे घरात शांती येते.
तुळशीच्या मुळे पाण्यात उकळून न्हाणं दोष कमी होतात. तुळशी पान आणि लवंग जाळून धूप करणं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सकाळी तुळशीला ओवाळताना श्री श्री मंत्र म्हणणं लक्ष्मी त्यामुळे स्थिर होते. हा उपाय इतका सोपा आहे, पण त्याचा परिणाम चमत्कारिक आहे. जो कोणी हा उपाय श्रद्धेने करतो त्याच्या घरात लक्ष्मी मातेचं वास होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.